ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज गुरुवार, आज दिनांक पंचवीस चार दोन हजार चोवीस. तर मंडळी, आज ज्यांचा ज्यांचा आज वाढदिवस आहे त्यांच्याकरता माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. त्याने जीवनामध्ये खूप काही प्रगती करावी, ईश्वरावर श्रद्धा ठेवून त्याने पुढे वाटचाल करावी आणि त्यांना चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं अशी मी ओंकारेश्वर चरणी व दत्तगुरु चरणी प्रार्थना करतो. तर मंडळी, तुम्हाला वाटलं असेल कदाचित की ईश्वरावर <clears throat> श्रद्धा ठेवून पुढे चालावं असं का सांगितलं तुम्हाला? तर माझ्या समजा जीवनातील काही अनुभव तुम्हाला मी सांगतो थोडक्यात. माझ्याबरोबर काही व्यक्ती होत्या, माझ्या समवयस्कर, थोडंफार वयानं कमी जास्त असणाऱ्या व्यक्ती होत्या. अशा काही व्यक्ती होत्या. सगळ्यात म्हणजे मी गरीब. कशानं गरीब? मी आर्थिक बाजूनं गरीब, कारण मी भिक्षुकी माणूस. म्हणजे फक्त एक अन्न वस्त्र निवारा एवढ्या पुरताच गरजा मर्यादित असणारी व्यक्ती मी. माझ्याकडे मोठं असं गाडी घोड्याचं बंगल्या गाड्याचं असला काय प्रकार नाही, नव्हता बी, आता सध्या नाही बी. कारण भिक्षुकी आणि तेवढीच आपली एक जगण्याची मर्यादा असल्यामुळं श्रीमंती नावाचं ह्या असं काही मला घासलेलं कुठं नाही आहे. तर समजा माझ्या काही संबंधित ओळखीच्या दोस्तानातल्या म्हणा मैत्री असणाऱ्या व्यक्ती श्रीमंत होत्या, म्हणजे होत्या म्हणण्यापेक्षा अजून आहेत, काही गेले नाहीत वरी कुठं. पण त्या काही व्यक्ती समजा मी काही देवदेव करतो, मी काही समजा देवाची उपासना करतो, अगर देवाच्या गोष्टीवर काही बोलत असेल, आता नकळत समजा माझ्यामध्ये भिनलेल्या ह्या गोष्टी आहेत ईश्वराविषयी, मी सहज बोलूनच जाणार नो, देवाची कृपा आहे, देवामुळं असं होतं, देव आहे म्हणून आपण आहेत, असं काही ना काही बोलत राहणार ना. नेमकं त्या गोष्टी बोलल्या की त्या व्यक्तींना खटकायचं, खटकाय म्हणजे चांगलं खटकायचं, ते ते मला विरोध दर्शवायचा.
की <clears throat> सहज बरं ते इतर कुठल्याही कास्टाच्या म्हणजे एक समजा आपण म्हणतो ना त्या कास्टमध्ये वापर देव वगैरे करत नाही, अशा काही प्रकार नाही, हिंदू धर्मातल्याच, उच्च धर्मातल्याच, परंतु देवांना त्यांचा विरोध. त्यांचं एकच तत्व असं होतं की त्यांना एकच वाटायचं की हे जे आहे हे जे आहे ते आपल्या सो कर्तव्य म्हणजे आपण करतो, आपली बुद्धी चांगली म्हणून आपल्याला समजा नोकरी धंदा अगर काय जी करतोय, आपल्याकडे जे पैसा येतोय हे आपल्या बुद्धीमुळे येतोय, यामध्ये देवाचं काही संबंध नाही, देव अर्थात नाहीच, असं त्यांचं म्हणणं. आणि आमचं म्हणणं नेमकं उलट असायचं. आमचं म्हणाय म्हणजे म्हणणं असायचं की तुमची बुद्धिमत्ता चांगली, सर्व गोष्टी आलेल्या आहेत, हे सगळं देवाच्या आशीर्वादाने आले आहेत, देवाच्या कृपेमुळे असे, तुमची पूर्व पुण्याई म्हणून तुम्हाला ह्या गोष्टी मिळाल्या आहेत. आम्हाला श्रीमंती नाही, आम्हाला काही नाही, आमचं पूर्ण पुण्य नसेल म्हणून आम्हाला श्रीमंती नाही, आम्ही भिक्षुकी आहोत, आम्ही अशीच भिक्षा मागणार आहोत. पण पूर्वी काही पुण्य नसेल आम्ही केलं कदाचित, पण आता आम्ही पुण्य करणार आहोत, देवाचं करणार आहोत, देवावर श्रद्धा ठेवणार आहोत आणि देवाचं करत राहणार आहोत, जेणेकरून पुढील जरी पुढील जन्मामध्ये जर ईश्वरानं परत जन्म दिला तर श्रीमंत होऊ. नाही, मला आता सध्या काही वाटत नाही बरं, कसं असं तसं तुम्ही पूर्वी काही केलं असेल म्हणून तुमच्या आज तुमच्याकडे श्रीमंती, गाडी घोडा बंगले सगळे तुमच्याकडे वैभव आहे. हे मग त्यावर म्हणायचे हे सगळं चूक आहे, हे जन्म फिल्म काही नसतो म्हटले, काय पूर्वजन्म काय नसतं, मेलं मेलं गेलं गेलं, काय असतंय. म्हणजे एकंदरीत सांगायचं तात्पर्य म्हणजे देव नावाचं हे असं काय चाललंय ना ते नाहीच, असं त्यांचं म्हणणं. मग बऱ्याच वेळेस काय व्हायचं, मला त्रास व्हायचा त्या गोष्टीचा. ते परत म्हणजे ते समजा कसं असतं, मतदान ज्याच्याकडे जास्त झालं ते तर मग आमचं चालत नाही ना, कारण आम्ही एकटे पडायचो, मग त्यांचं जास्त व्हायचं, कारण ते पैशावाली पार्टी असल्यामुळं, अगर श्रीमंत असल्यामुळं जरी ज्यांना कोणी मान्य असेल त्यांचंच खरं म्हणायचे. हा, पैसा बोलतोय ना. मग त्यांच्या वैभव वगैरे त्यांनी चहा पाणी अमुक ह्या गोष्टी करत अगर त्यांच्याकडून मिळत असल्यामुळे ती बाकीची मंडळी बी त्यांना मान्य नसलं तरी होच म्हणायची, त्यांचीच बाज त्यांच्याच इथून वाजित राहायची तुन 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 तुन. आमचं कोण वाजविणार हो, कारण आमच्याकडून काही मिळतच नसायचं, जर चहा बी नसायचं आणि काही नसायचं. म्हणून ती चर्चा आम्ही चर्चेमध्ये ते फेल होत असत आणि ते लोक सक्सेस होत चालायचे, असं त्यांना त्यांचं चाललेलं असायचं. मग मी कधी कधी त्यांच्याशी बोलणं वगैरे अशा गोष्टी टाळत असे, बोलणं टाळत, कारण काय उगाच चीड निर्माण व्हायची आणि अशा गोष्टी करत असल्यामुळं जमत नसत ते. तर मग हे चाललं चाललं, ते त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये करत राहिले, मी माझ्या माझं करत राह राहिलो. आज वीस पंचवीस वर्ष होते, आता कधी मध्ये भेटतात ती लोक, त्यांची अजून ही गेली नाही हा गोम कोणती देव मानण्याची, अजून त्याच्या डोक्यात देव मानत नाही ती. हा, परंतु आता हे सांगायचं आहे का, देव मानत नसले काही नसलं, पण त्यांच्या जे काही परिस्थिती, त्यांच्यावर काय जी आपत्ती कोसळलेल्या आहेत त्या भयंकर आहेत, खूप भयंकर आहेत. पण ते म्हणत म्हणत नाहीत की ते देवा देवाचं आपण असं मानित नसल्यामुळे असं झालं असेल, हा असं नाही मान्य करत ते, अजूनही मान्य करत नाही. पण त्यांच्यावर जी काही आपत्ती आहेत त्या ते जे आज चालतात, ज्या प्रव म्हणजे या जीवनाच्या प्रवासामध्ये चाललेत, ते फार भयंकर प्रवास आहे त्यांचा. सांगणं सुद्धा वाईट वाटतं त्या गोष्टीला, एवढ्या खराब गोष्टी आहेत त्यांच्या चाललेल्या, त्यांचा खूप त्रासदायक. त्यांच्याकडे आज काही जणांकडे पैसे ते संपले, श्रीमंती बी उडून गेली त्यांची, काही जणांकडे आहे पैसा थोडाफार, परंतु पैसा हा महत्वाचा नाही, पण आज ते सुखी नाहीत एवढं मला सांगता येतं त्याच्यातून. आज ते फार दुःखी आहे, परंतु तेवढे अजून म्हणतात ना ते सुंब असतं, ते जळालं तरी त्याचा पीळ काही जात नाही, तसा प्रकार आहे. त्यांच्यावर आज एवढे संकट आहे, एवढे दुःखी आहे, परंतु त्यांची ती चाल आहे, त्यांची जी रीत आहे, त्यांना देव न मानण्याची जी पद्धत आहे ती अजून काही गेलेली नाही, ते जात बी नाही त्यांच्याकडून आणि ते जाणार बी नाही. ते मान्यच करू शकत नाही की आपण आपली ही श्रद्धा नसल्यामुळे ह्या अशा आपल्यावर आज ओढावलाय प्रसंग, हे मान्य करत नाहीत ते. कारण भेटतात असं कधी मध्ये, त्यांना वाटतं अरे कधी वाटतं, पण ते बोलून दाखवायचं नाही ना, कमीपणा वाटतो त्याच्यामध्ये त्यांना त्याचा.
आज श्रीमंत म्हणजे फक्त काय चाललं असं म्हणत होते, त्यांना लोक असं आदरण करत होते, आज त्यांना ते विचारत नाहीत. पण माझ्याकडे पैसा नाही, माझ्याकडे श्रीमंती नाही, माझ्याकडे काही नाही, तसं काही गोष्टी, पण माझ्याकडे एक आहे, कारण माझा आशीर्वाद घेण्यासाठी म्हणजे मंडळी कुणीही असेल, आज पैशावाले असतील, श्रीमंत लोक असतील, खूप खूप श्रीमंत असतील, तरी झुकतात ना. का झुकतात? माझ्यामुळं नाही, ते माझ्यामध्ये ईश्वराचे गुण पाहतात, अगर ईश्वरी शक्ती पाहतात, म्हणून ते झुकतात. म्हणजे ते मान्य आहे त्यांना ईश्वर. हं? आता एवढ्या ह्याच्यातून एवढ्याच गोष्टी सांगायचं तुम्हाला एवढं की जी का कुणी समजा मुलं असतील, नवीन विद्यार्थी कुणी असतील, शिकाऊ असतील, तरुण असतील, कुणी वयस्कर बी असतील, हं? भलं तुम्ही काय तुम्हाला नाही देवपूजा करायची, नाही जप करायचा, नका करू, काही करू नका, मला करा असं म्हणायचं नाही, पण तुम्ही देव नाही, देव देव ही काही थोटांदय वगैरे असल्या गोष्टी जर मनात येत असतील तर ती काढून टाका अगोदर. तुमची अंतर्गत श्रद्धा ठेवा, आतून श्रद्धा ठेवा, तुम्ही प्रदर्शन नका करू, पण देव नावाची एक ईश्वरी शक्ती आहे, थोडं कुठेतरी श्रद्धा ठेवून झुका थोडं ईश्वरी शक्तीवर. बघा तुम्हाला प्रगती नाही झाली तर तुमचं एवढं आहे त्या परिस्थिती चांगली राहील तुमची आणि खूप समाधानकारक गोष्टी चालते, जीवन तुमचं सुखकर होईल. एवढंच आहे, फक्त तुम्ही अंधश्रद्धा ठेवू नका, ईश्वरावर श्रद्धा ठेवा आणि करत राहा. तर परत एकदा आज वाढदिवसानिमित्त म्हणजे माझ्याकडे अभिषेक होते काही जणांचे, तर त्यांचे अभिषेक वगैरे करण्यात आलेले ते, तर आता त्यांच्यासाठी परत एकदा वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देऊन हा कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधानी राहा.